मीटरला रोहा तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाचा प्रचंड विरोध वीज ग्राहकांसाठी रोहा शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं दिलं निवेदन वीज ग्राहकांच्या घरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवून देणार नाही वेळ पडल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकांना रोहा तालुक्यात वीज ग्राहकांना न विचारता जुने चांगले मीटर बदलून स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याचा उच्चांक गाठला आहे तर मीटर लावण्यास घरेलू वीज ग्राहकांचा प्रचंड विरोध आहे जनतेचा विरोध लक्षात घेऊन त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे या मीटरची अधिक भार लादला जाऊ नये यासाठी रोहा तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं बुधवारी तेरा ऑगस्ट रोजी प्रदीप दाळू कार्यकारी अभियंता रोहा यांना वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर न बसवण्याचे निवेदन देण्यात आलंय तर स्मार्ट ग्राहकांना सक्ती करू नये हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले असून देखील पुन्हा ग्राहकांवर सक्ती करत घरगुती मीटर बसवले जात आहेत याला रोहा शेतकरी कामगार पक्षानं कडाडून विरोध करत वीज ग्राहकांच्या घरात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवू देणार नाही बसवण्याचा प्रयत्न केला तर उग्र आंदोलन करू असं शंकरराव म्हसकर यांनी सांगत विद्युत महामंडळाचे रोहा कार्यकारी अभियंता यांना निवेदन दिले यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य शंकरराव म्हस्कर तालुका चिटणीस शिवराम महाबळे मजूर फार्म फेडरेशनचे अध्यक्ष हेमंत ठाकूर मारुती खांडेकर तुकाराम खांडेकर पुरोगामी रोहा तालुका युवक अध्यक्ष संतोष दिवेकर संदेश विचारे दीपक डाईटकर लक्ष्मण चव्हाण विनायक धामणे साहिल अधिकारी अरविंद भिलारे यांच्यासह तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रोहा तालुक्यातील असंख्य विद्युत ग्राहकांच्या वतीने या ठिकाणी कार्यकारी अभियंता महावितरण विभाग रोहा यांच्या कार्यालयामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन आम्ही सादर केलेलं आहे आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारने या ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटर ग्राहकांवर लादण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला आमचा शेतकरी कामगार पक्षाचा तीव्र असा विरोध आहे कारण प्रीपेड मीटर जे जबरदस्तीने या तालुक्यात लावलेले आहेत त्या ठिकाणची जी बिलं आलेली आहेत ती दहा पट बिलं आलेली आहेत ती सामान्य ग्राहकाला न परवडणारी आहेत आणि सणासुदीचे आता दिवस आहेत आणि मग विद्युत बिलं जी वाढीव भरलेली आहेत म्हणून त्या ठिकाणी कनेक्शन तोडायला गेले तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र विरोध करणार आहोत कुणाचंही कनेक्शन तोडता कामा नाही आणि या तालुक्यामध्ये रोवा शहर असो ग्रामीण भाग असो त्या ग्रामीण भागामध्ये जबरदस्तीने जर अधिकारी किंवा अदानीचे जे काही एजंट असतील ते जर त्या ठिकाणी जबरदस्तीने या ठिकाणी प्रीपेड मीटर बसून असतील तर ते आम्ही बसून देणार नाही आज शेतकरी कामगार पक्षाने सनश्चित मार्गाने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आज एम एस बीची जी काही बिलं आहे महाराष्ट्राच्या शेजारच्या चार पाच राज्यामध्ये विद्युत दर फार कमी आहे आणि या ठिकाणी चौपट रेड आता येत आहेत देखील विजेची खंडित होते चोवीस तासामध्ये आठ तास वीजच नसते ग्राहकांच्या घरामध्ये आणि अनेक ठिकाणी कर्मचारी कमी आहेत ग्रामपंचायत न्याय एक वायर व्यवस्था महावितरणनी करायला पाहिजे ती नाही आहे अनेक ठिकाणी पोल गणलेले आहेत सडलेले आहेत कधीही पडू शकतात वादळ वाऱ्यामध्ये अशी अवस्था आहे आणि वीज दरामध्ये सातत्याने वाढ होते विजेचं डिपॉझिटच्या नावाखाली अनेक वेळा पैसे घेतले जातात आज जी काही स्मार्ट मीटर आहे त्यांची किंमत बारा हजार आहे केंद्र शासनाने तुटकुंजी नऊशे रुपयेच अनुदान दिलेलं आहे यापुढे आज जरी कंपनीवाले महावितरणच्या मार्फत त्या ठिकाणी नवीन मीटर देत असतील पण उद्या ग्राहकांचीच लूट होणार आहे उद्या हा बारा हजारचा बोजा सामान्य ग्राहकावरून येणार आहे आणि हे घोड्याच्या वेगात मीटर हो रा हे आहेत आणि त्यामुळं ग्राहकांचं शोषण होणार आहे आणि म्हणून हे स्पार्ट स्मार्ट मीटर प्रिपेड स्मार्ट मीटर आहेत ते बसू नाहीये आणि या ठिकाणी आज आम्ही सुरुवातीला सनश्चिन मार्गाने निवेदन दिलेलं आहे पण यापुढे शेतकरी कामगार पक्ष महाआंदोलन छेडणार आहे प्रसंगी राष्ट्रीय महामार्ग देखील आम्ही त्या त्या ठिकाणी चक्काजाम करू